घरकुल योजनेअंतर्गत अनेक भाडेकरू व मोलकरी महिलांना निवास मिळणार आहे. गडहिंग्लज शहरात तर जवळपास 3000 घरे मिळणार असून गिजवणे पंचक्रोशीतील नागरिकांसाठी देखील सतीश पाटील तसेच गिजवणे ग्रामपंचायतने देखील आता पुढाकार घेतला आहे. आज नुकतेच त्यांनी लाभार्थ्यांशी चर्चा करून योजनेचा फायदा तसेच लागणाऱ्या कागदपत्रांबद्दल माहिती दिली. मंत्री मुश्रीफ हे सदैव गोरगरिबांसाठी झटत असतात व भविष्यात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, असे देखील सतीश पाटील यांनी म्हटले.
गिजवणे ग्रामपंचायत पंचक्रोशीतील ग्रामस्थांना घरकुल योजनेबद्दल तुम्ही आता थोड्याच वेळापूर्वी मार्गदर्शन केले. नेमकी काय योजना आणि कशा प्रकारे यांना फायदा भेटणार आहे?
आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, तर खऱ्या अर्थानं <clears throat> आता परवाच त्यांनी आपल्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे की मी शाश्वत विकास करून दाखवणार असं सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज गिजवणे ग्रामपंचायत आणि मतदारसंघातल्या सर्व ग्रामपंचायती यांनी एक आता शाश्वत कामाला सुरुवात केलेली आहे. आज पहिल्यांदाच गिजवणे ग्रामपंचायतनं गावातील ज्या प्रतीक्षा यादीमध्ये अनेक वर्ष घरकुल नाहीत असे कुटुंबीय जी लोक आहेत, तर त्यांच्याकरता आदरणीय मुश्रीफ साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार त्यांनी कामकाजाची सुरुवात खऱ्या अर्थानं केलेली आहे. तर आज आमच्या गावामध्ये साधारण 50-60 लोक हे वंचित आहेत घरकुलापासून, तर त्या लोकांना कशी घरं मिळतील अशा पद्धतीची भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाची सुरुवात त्यांनी केलेली आहे. तर अनेक वर्ष त्यांची घरं जीर्ण झालेली आहेत, पावसापासून त्या काही वेळा पावसाळ्यामध्ये भिंती कोसळतात, असे दुर्घटना वगैरे घडतात. या सगळ्याला फाटा देऊन या सगळ्या गोष्टी थोड्याशा गांभीर्यानं घेऊन यांनी सर्व मंडळींनी एका वेळी कशी या सगळ्या मंडळींना घरकुलं देता येतील अशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत. आज खऱ्या अर्थानं त्याची कामाची सुरुवात केली, त्यांची सर्व कागदपत्र गोळा करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी केलेलं आहे. तर निश्चितपणे या गोष्टीला लवकरात लवकर यश येईल आणि कसं गोरगरीब माणसाला सावली मिळेल, त्याला घर मिळेल आणि त्या घरामध्ये आनंद कसा मिळेल अशा पद्धतीची भूमिका आज आमच्या गिजवणे ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सन्माननीय सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील ही आणि ग्रामसेवक असतील, ही सगळी मंडळी आता झपाटून कामाला लागलेली आहे आणि त्यांची सगळी कागदपत्रं गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर त्यांनी चालू ठेवलेलं आहे. निश्चितपणे त्याला यश येईल, लवकरात लवकर त्यांना घरकुलं मिळतील आणि त्यांच्या घरामध्ये आनंद मिळेल. आणि निश्चितपणे आम्ही मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते या सगळ्या घरकुल नंतर आपलं घर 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 घरकुल मंजूर झाल्यानंतर त्यांना निश्चितपणे साहेबांच्या शुभ हस्ते ते वाटपाचा कार्यक्रम आम्ही निश्चितपणे घेऊ.
असं आज अभिवचन देतो. आणि अतिशय चांगला एक ग्रामपंचायतनं नेटकं आज नियोजन चांगलं करून गोरगरिबांच्यासाठी कामाची सुरुवात केल्याचं आज मनस्वी आम्हाला आनंद झालेला आहे. धन्यवाद.
आदित्य साहेब, ग्रामस्थांना जे पण लाभार्थी आहेत त्यांना आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल डॉक्युमेंटच्या संदर्भात?
निश्चितपणानं आदरणीय सतीशदादांच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं हे काम करत असताना ग्रामपंचायतला अतिशय मनापासून आनंद होतोय. एकही वर्षाला साधारण 2, 5, जास्तीत जास्त 5 लाभार्थ्यांना घरकुलं मंजूर होतात, पण आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून सतीशदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सर्वच लाभार्थी यामध्ये कसे समाविष्ट होतील आणि लवकरात लवकर ही प्रतीक्षा यादी संपवून जे नवीन आणि कोण लाभार्थी इच्छुक आहेत त्यांची एक यादी बनवून त्यांनाही लाभ कसा देता येईल यासाठी आम्ही सर्वच आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, आमच्या सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांनी नियोजन करून लाभार्थ्यांना सर्वच प्रतीक्षार्थी लाभार्थ्यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सर्व मार्गदर्शन आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली करून त्यांना सगळी माहिती दिलेली आहे. माझं त्या लाभार्थ्यांना एकच आव्हान आहे, लवकरात लवकर आपण कागदपत्रांची पूर्तता करावी, जेणेकरून ग्रामपंचायतला याचा पाठपुरावा करणं सोयीचं होईल आणि लवकरात लवकर हा लाभ आपल्यापर्यंत देणं ग्रामपंचायतला सोयीचं होईल. मी आपल्या माध्यमातून लाभार्थ्यांना एवढंच विनंती करतो, आपण लवकरात लवकर, शक्यतो आजच्या आजच आम्ही लाभार्थ्यांना विनंती केलेली आहे आणि लाभार्थीसुद्धा त्याला प्रतिसाद देतील अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.